बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
पुनर्वसनाच्या मागण्या अद्याप प्रलंबित, धरणाच्या तळभरणी गळभरणी कामांना वेग, धरणग्रस्तांमध्ये नाराजीचा सूर. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल जाधव, स्वागत आहे आपले नायगरा सिटी केबलच्या एनसीएन न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताजा घडामोडी. आज आपण चर्चा करणार आहोत लेंडी धरण प्रकल्पाशी संबंधित धरणग्रस्तांच्या महत्त्वाच्या मागण्यांवर. नांदेड जिल्ह्यातील मौजे गोणेगाव परिसरात सुरू असलेल्या लेंडी धरणाच्या कामांना वेग मिळालेला आहे. मात्र धरणाच्या बुडीत क्षेत्रातील गावांमधील पुनर्वसनाच्या अनेक मागण्या अद्यापही प्रलंबित आहेत. धरणग्रस्तांच्या मते शासनाने वाढीव कुटुंबांना मावेजा, संपादित जमिनींसाठी विशेष पॅकेज वाटप तसेच नागरी सुविधांच्या उपलब्धतेसाठी तातडीने उपाययोजना करायला हव्या होत्या. परंतु याकडे दुर्लक्ष करून धरणाच्या अंतिम टप्प्यातील गळभरणी आणि तळभरणीच्या कामांना प्राधान्य दिले जात आहे. गोणेगाव आणि रावणगाव येथे काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी धरणास भेट दिली होती. यावेळी धरणग्रस्तांनी त्यांना आपल्या मागण्या थेट मांडल्या. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. एक, सहा लाख रुपये मावेजाचे त्वरित वितरण. दोन, एकवीस वर्षांवरील अविवाहित मुलांना वाढीव कुटुंबात समाविष्ट करणे. तीन, जुन्या राष्ट्रीय महामार्गाचे पुनर्बांधकाम. चार, बारा गावांमधील नागरी सुविधांची त्वरित पूर्तता. धरणग्रस्तांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर मागण्या मान्य न झाल्यास आणि कामे थांबवली गेली नाहीत तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. केंद्र सरकारच्या कायद्यानुसार आधी पुनर्वसन मगच धरण हा नियम स्पष्ट आहे. मात्र लेंडी विभागाने या नियमाला फाटा देत शेवटच्या टप्प्यातील कामांना गती दिल्यामुळे धरणग्रस्तांमध्ये असंतोष पसरला आहे. प्रशासनाने या मागण्यांची दखल घेऊन धरणग्रस्तांना न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनल सोबत रहा. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सातपुडे, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी आज या ठिकाणी आम्ही देत आहोत. आपण पाहू शकता, एन सी एन न्यूज चॅनलनं प्रत्येक वेळेस लेंडी धरणाचा मुद्दा उचललेला आणि लेंडी धरण कशा पद्धतीनं या ठिकाणी त्याचं कार्य चालू आहे आणि काय या ठिकाणी होत आहे ते घडामोड आम्ही ही बातमी पोहोचलेली आहे. आणि आज आम्ही आपल्याला सर्वात मोठी बातमी या ठिकाणी दाखवून देत आहोत की कशा पद्धतीने लेंडी धरणाच्या कामाला गती आलेली आहे. लेंडी धरणाच्या पाळू आणि कट्टा ज्या ठिकाणी शासनाच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे जोड नदीचं काम या ठिकाणी मोठ्या गतीने होत आहे. हे जे मधला पट्टा होता पाचशे मीटरचा, हा काम बंद झालेला होता आणि ह्याच्यामुळं हा कामाला शासनातर्फे बंद करण्यात आले होते. आज आपण पाहू शकता या ठिकाणी टिप्परच्या साहाय्यानं, जेसीबीच्या साहाय्यानं आणि मोठमोठे मशीनी या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आज आपण पाहू शकता लेंडी धरण हा दोन हजार बारा पासून बंद पडलेला धरण होता आणि आपण पाहू शकता ह्या दोन हजार चोवीस मध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये ह्याला गती आलेली आहे. ह्या कामाला आपण पाहू शकता लेंडी धरणाचं काम गळभरणीचं असेल किंवा पिचिंगचं असेल या ठिकाणचे संपूर्ण कामाला या ठिकाणी गती आलेली आहे. आपण पाहू शकता एकीकडे हा अर्धा भाग आपल्याला दिसून येतो आणि हा अर्धा भाग कट्ट्याचा, हा पाळूचा अर्धा अर्धा भाग ह्याच्यामुळं होता की ह्या बीचामधून दोन्ही नदीचा पाणी वाहत होता. लेंडी धरणाचा आणि मांगोळ नदीचा ह्या दोन नद्याचा या ठिकाणी संगम होतो. या ठिकाणी येऊन दोन्ही नद्या वाहत आहेत, त्याच्यामुळं हा एवढा पट्टा पेंडिंग ठेवण्यात आला होता. परंतु आता मेन ह्याच पट्ट्यामध्ये ह्याच ठिकाणी या दोन्ही नद्याच्या संगमच्या जवळ मोठ्या प्रमाणामध्ये आता कामाला गती आलेली आहे. बारा गावच्या नागरिकांना न माहीत होता किंवा त्यांना न परिपत्रक देता या ठिकाणी ह्या कामाला गती आलेली आहे असा विरोध गावकरी करत आहेत. आणि संपूर्ण गावकऱ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब हे या धरणावर भेट देण्यासाठी परवा दिवशी आल्यानंतर सर्वांसोबत त्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये लोकांनी असं म्हटलेलं आहे की हे जे काम आहे तात्काळ बंद करण्यात यावं, लोकांचे जे विशेष बारा मागण्या आहेत ते मागण्या पूर्ण झाल्यानंतर ह्या कामाला गती देण्यात यावं अशी मागणी त्या लोकांनी केली होती. आणि आपण पाहू शकता हे जर काम बंद नाही झाला तर या ठिकाणी संपूर्ण बारा गावचे नागरिक एकत्रित येऊन येणाऱ्या काही दिवसामध्ये धरणे आंदोलन, रास्ता रोको अशा पद्धतीने करणार आहेत असं या ठिकाणी लोकांमध्ये मोठी चर्चा आम्हाला दिसून आली. आणि ही कामाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गती आलेली आहे आणि ही काम मोठ्या युद्ध पातळीवर होत असताना दिसून येते. सर, ज्या पद्धतीनं परवा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब या लेंडी धरणावर भेट देण्यासाठी आले होते आणि गावकऱ्यांचा विरोध होता की हा गळभरणी चालू आहे आणि आता हे काम होऊ नये याला विरोध आहे, तर त्याच्यामध्ये का सकारात्मक
माननीय माननीय जिल्हाधिकारी यांना यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना आश्वासन दिलेले आहे की अगोदर पुनर्वसनच पूर्ण करण्यात येईल आणि नंतर गळभरणीचे काम करण्यात येईल. आणि आम्ही गळभरणीचं काम सुरू केलं नाही, जलरोधक खंदकाचे काम नदीच्या खालचं काम सुरू आहे.
आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहन आणि मशिनी दिसून येतात, हे काय चालू आहे, मग हे कशा पद्धतीने ह्या कामाला गती आलेली आहे?
ॲक्च्युली हे सगळं घरभरणी सोडून इतर कामं जे आपण करू शकतो ते सुरू आहे. त्यामुळे ग घळभरणीचं काम सुरू आहे याची कोणी काळजी करण्याची आवश्यकता नाही. इथं किती जरी मशिनरी दिसल्या, ॲक्च्युली घळभरणी करायला जास्त मशिनरी लागते याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट.
बारागावच्या नागरिकांमध्ये अशी भीतीचं वातावरण आहे की त्यांना पडद्याआड ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये लेंडी धरणावर कामाला गती आलेली आहे असं त्यांच्यापर्यंत मेसेज गेले.
नाही नाही, त्या प्रकल्पाधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारे पडद्याआड ठेवण्यात आलेलं नाही. त्यांनी इथं येऊन स्वतः काम बघितलेलं आहे. नदीच्या खालीच काम सुरू आहे. नदीच्या वर जे पन्नास मीटरचं पोर्शन आहे तो परवानगी दिल्याशिवाय आम्ही करणार नाही.
शेतकऱ्यांचे जे मूळ पॅकेज आहे ते किती महिन्यापर्यंत किंवा किती दिवसापर्यंत भेटणार आहे
पॅकेजला माननीय उपमुख्यमंत्री यांनी नियामक मंडळामध्ये मंजुरी दिलेली आहे. आम्ही मागणी पण नोंदवली आहे. निधी आल्या आल्या आम्ही त्याचं वाटप सुरू करू.
आणि ह्या ह्या कामाला जर लेंडी धरणाच्या नागरिकांचा विरोध नसला किंवा काम बंद नाही पडला तर किती महिन्यामध्ये किंवा किती वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल
हे एवढं पोर्शन पूर्ण होण्यासाठी कमीत कमी सहा महिन्याचा कालावधी लागतो, पण पाणी साठा पूर्ण करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागतो.
आणि आपली हे कामाची गती कशा पद्धतीने चालू आहे आणि ह्या ठिकाणी किती मशीन आणि किती वाहनं लावण्यात आली?
इथं दहा ते बारा टिप्पर आहेत, पाच ते सहा एस्केवेटर आहेत, रोलर आहेत आणि वॉटर टँकर आहेत. हे काम माती कामासाठी आहे. कॉन्क्रीट कामासाठी बॅचिंग प्लांट आहे आणि ट्रान्झिट मिक्सर्स आहेत आणि इथं पिचिंगचं अश्मपटलाचं काम सुरू आहे, त्यासाठी वेगळी मशिनरी आहे. अशा प्रकारे तीन ठिकाणी काम सुरू आहे.
आपण पाहू शकता आज आमच्यासोबत या ठिकाणी तिडके साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेंडी धरणाचं काम पाहणारे सूत्रधार आहे म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते संपूर्ण आढावा आज एन सी एन न्यूजच्या चॅनलला दिलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कामाला गती आलेली आहे, परंतु जे गळभरणीचं काम आहे ते सोडून इतर कामाला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गती आलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता हे संपूर्ण प्रक्रिया आठ ते दहा मशीन मोठे जी सी पी लावून आणि मोठे हायवा टिप्पर लावून या ठिकाणी करण्यात येत आहे आणि दुसरीकडे पिचिंगचं सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे. जे या ठिकाणी दोन हजार चौदापासून बारापासून जे काम रखडलेला होता दोन हजार तेवीस ते चोवीसच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गती आलेली. साहेब, आपण ज्यावेळेस ह्या धरणाच्या ज्या काम बारा ते तेरा वर्ष बंद होता ह्याची जेव्हा टेस्टिंग केलं आपल्याला काय आढळून आलं की हे काम करता येईल का, ह्याच्यामध्ये कोणताही असं तफावत नाही का, कोण्या ठिकाणी घोळा बिळा काही पडले?
नाही, असं काहीच आढळून आलं नाही. म्हणजे डॅम एकदम सुस्थितीमध्ये आहे. ह्याचं पूर्ण कॉन्क्रीटचं माती काम आणि ह्याचं लोखंडी काम जे आहे ते सर्व टेस्ट करण्यात आले आणि त्याचे रिझल्ट पॉझिटिव्ह आहे.
कमीत कमी एक ते दोन ते तीन वर्ष काम बंद असला तर त्या ठिकाणी काही कामाला ब्रेक लागू शकतो आणि त्याच्यामध्ये काही तफावत आढळून येते, परंतु हे तर तेरा ते चौदा वर्ष बंद होता, त्याच्यामुळे आपण टेस्टिंग करताना कुठं कुठं काय काय आढळून आलं सर?
हो, याच्यातमध्ये फक्त मोठा अडथळा सगळ्यात मोठा झाडाचा होता, जे जंगल साठलं होतं आणि ती झाडांची मुळं खालपर्यंत गेली होती, तेवढंच फक्त राहिलं. उलट बारा ते तेरा वर्ष काम बंद असल्यामुळे हे एकदम भक्कम काम झालेलं आहे. माती काम सेटल झालेलं आहे आणि ते सेटल झाल्यामुळे आम्हाला थोडं माती काम जास्त करावं लागत आहे, पण का डॅम एकदम सुस्थितीत आहे.
परंतु ह्या डॅमला कोणताही असा धोका होणार नाही.
धोका काहीच होणार नाही, डॅमला काही धोका नाही, उलट ते चांगले स्थितीत आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या गतीने लेंडी धरणावरचं काम सुरुवात झालेली आहे आणि गळभरणी सोडून इतर संपूर्ण कामं करण्यासाठी गती आलेली आहे. या ठिकाणी बारा गावच्या लोकांनी मान्य जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांसोबत परवाच या ठिकाणी चर्चा केली होती की गळभरणी सोडून पूर्ण कामंसुद्धा बंद करण्यात यावं, नसता या ठिकाणी मोर्चा किंवा आंदोलन करून हे काम बंद पडण्यात येईल असं त्या ठिकाणी एक एकमुष्ट सर्वांनी गवाही दिली होती. परंतु ह्याच्यामुळे पुढची प्रक्रिया काय होणार आहे ते सुद्धा एन सी एन न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवून देऊ. आज आमच्यासोबत या ठिकाणी तिडके साहेब उपस्थित होते आणि संपूर्ण ह्या कामाबद्दलचा आढावा त्यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी सांगते, N C N news T V.